हाय, हॅलो, नमस्कार. कशा सर्व? मस्त ना? मस्त राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आरोग्यदायी जावो. सर्वात प्रथम सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आणि जी कालचा आपला पहिला दिवस होता गुरुचरित्राचा, आज दुसरा दिवस आहे. तर दुसरा दिवस उठल्या उठल्या जे मी सेवा ज्या सुरू केल्या त्या मी तुम्हाला दाखवते. तर सर्वात पहिलं जी रांगोळी काढलेली, जी फुलं वगैरे अर्पण केलेली ती मी सगळी काढून घेतली आणि एक पिशवी केली, त्या पिशवीमध्ये भरून घेतली. आणि देवाची एक अशी माझी छोटीशी अशी झाडू आहे, छोटीशी भेटते आपल्या ॲक्च्युली पूजा भंडार म्हणून असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला ती झाडू अवेलेबल भेटू शकते किंवा तुम्हाला ऑनलाईन पण आहे, ऑनलाईन पण घेऊ शकता. खरोखर देवासाठी स्पेशल अशी वेगळी झाडू वगैरे ठेवावी. अशी पहिली मी प्लेट घेतली, प्लेटमध्ये टाकून घेतलं, जेणेकरून मला नंतर पिशवीत वगैरे व्यवस्थित टाकता येईल. कारण की 7 दिवसाची फुलं जी काय असेल रांगोळी ती आपल्याला पाण्यात सोडून द्यायची. तर मी तिन्ही साईडच्या फ्रंट आणि ज्या दोन्ही साईडला काढलेल्या ते सगळ्या रांगोळी काढून घेतल्या व्यवस्थितरित्या. आणि इकडे मी रांगोळी काढायच्या आधी मी आपल्या स्वामींसाठी खीर बनवली, कारण की रोज एक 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 नवीन पदार्थ बनवायचा. आपल्याला जसं पाहुणचार केलेला कोणीही आवडतं, तसंच आपण स्वामींची आपल्याला 7 दिवस आपल्या घरात स्वामींचा दत्त महाराजांचा वास असणार आहे, कारण पारायण काळात त्यांची फेरी होतेच होते आपल्या घरात, त्यामुळे होईल तितकं आपण करत राहायचं. म्हणून मी खीर बनवायला टाकली. काल गाजरचा हलवा केला. वेगवेगळं वेगवेगळं करायचं असं ठरवलं आहे, बघू जसं होईल तसं करतच राहते. त्यानंतर जे आपल्या पंत्या आहेत त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकून घेतलं, त्या लावून घेतल्या. त्यानंतर स्वतःला पहिलं हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि मग दीप प्रज्वलित करून घ्यायचं असतं. आणि हा असा कपडा आहे तो घेतला पूर्ण. आता कसं होतं आहे, आपण झाडू तर काढू शकत नाही त्या रूममध्ये, मग आपण काय करू शकतो, कपडा घ्यायचा, एक कपडा ठेवायचा साईडला आणि त्याने तुम्ही स्वच्छ करून घ्यायचा. जो ज्या रूममध्ये तुम्ही पारायण मांडला असेल त्या रूममधून अशा प्रकारे स्वच्छ करत राहायचं. जितक्या वेळी तुम्हाला असं वाटतं आहे तितक्या वेळा तुम्ही करू शकता. असं काही नाही आहे की तुम्ही सकाळी सकाळीच केलं पाहिजे, पण सकाळी सकाळी जी आपली अलक्ष्मीची झाडू असते, पारुशी झाडू असते, ती काढलीच पाहिजे. म्हणून मी अशा प्रकारे कपडा केलेला आहे, त्या रूम पूर्ण त्या रूममधून बाहेर काढायचा वगैरे.
त्यानंतर आपल्या स्वामींच्या इथं जी फुलं होती मी जी अर्पण केलेली ती पण काढून घेतली मी. जे आपण काल आपण आपल्या कुलस्वामिनीला आणि गणपती बाप्पाला आपण ठेवलेली, जी आपण कळशवरती ठेवलेली, जे आपण जपमाला आहे त्याच्यावर ठेवलेली, ती सगळी फुलं मी काढून घेतली. तीही आपल्याला त्या पिशवीत जे आहे त्या पिशवीत ठेवायची आहेत, म्हणजे आपल्याला वाहत्या पाण्याला सोडता येईल. त्यानंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं पहिलं स्वतःला आणि मग पूजेला सुरुवात करायची. तर जे पाणी भरलेला लोट्या होता, जो तांब्या असतो तो मी घेतला, तो स्वच्छ करून घेतला, ते पाणी चेंज केलं पहिलं. त्यानंतर सर्वात प्रथम मला रांगोळी चेंज करायला आवडते. म्हटलं स्वामींचा अभिषेक करायच्या आधी व्यवस्थित सगळं आजूबाजूचं सगळं व्यवस्थित करून घेऊ, जेणेकरून व्यवस्थित दिसेल. आणि ह्या साईडला जरा उजेड कमी आहे, जेव्हा मोबाईलची फ्लॅश मारेल तरीच व्यवस्थित दिसतं. आणि मला पहिलं माहिती नव्हतं, मग नंतर आठवलं. एनिवे मग मी लगेच फ्लॅश मारून व्हिडिओला सुरुवात केली. पहिली रांगोळी काढून घेतली. आणि सुचत नव्हतं काय, तर टाईमचा हाच माझा क्वेश्चन असतो, सुचत नाही. आता खूप दिवस आधी ठरवलेलं की 4-5 रांगोळ्या तरी बघावे. ॲक्च्युली साचे आहेत, पण ते मला साच्याचे रांगोळी कम्फर्ट झोनमध्ये नाही घेत. म्हणजे आता काल मी काढलं तर आता मग परत काढू की नको काढू असं होतं. मग म्हटलं नाही, लास्ट जेव्हा दिवस असणार आहे तेव्हा मला काहीतरी वेगळं करता येईल, तो साच्याचा उपयोग होईल. म्हणून मी आपलं जे काही मनात सुचेल, जे डोक्यात येईल तसे काढायला, आणि जसे हात वळतील आपले, म्हणजे बोलतात ना जसं डोक्यात मनात जे काही येईल ती कल्पना आपण काढतो तशा प्रकारे काय काढू काय काढू, म्हटलं चला जसं येते तसं काढू. आता हे अशा प्रकारे काढत गेली. त्यानंतर दोन्ही साईडच्या अपोजिट ज्या साईट असतात त्याही तिथेही पिंक कलरची रांगोळी करून ब्लू कलरची, कारण की रांगोळीही संपली हे मला नंतर कळालं, कारण मी जास्त व्हाईट रांगोळी आता यूज करते म्हणून, आणि त्याची पूर्ण आपण पोतच आणून ठेवलेलं आहे, त्यामुळे काही टेन्शन नव्हतं. आणि जे आहे पहिले मी कळशला पूर्ण असं फुलांनी सजवून घेतलं. वर कळसच्या वरती आपण फूल ठेवू शकता किंवा गजराही मालू शकता, जी तुमची इच्छा असेल तशा प्रकारे तुम्ही करू शकता. त्यानंतर अभिषेक करायचा आहे आपल्याला, म्हणून त्याच्या आधी पहिलं मी आपल्या कळसचं जे करायचे पूजा ती पहिली हे करून घेतली अशा प्रकारे. त्यानंतर आपल्या विघ्नहर्ताला आपण जिथे स्थापना दिलेली आहे आणि कुलदेवतेला तिथेही फुलं ठेवली. त्यानंतर मी आपल्या स्वामींना आणि दत्त महाराजांची अभिषेक करायला घेतला. सर्वात पहिलं मी पाण्याने अभिषेक करून घेतला, पंचामृत केलेलं आणि पंचामृतानेही अभिषेक करून घेतला. पंचामृतामध्ये मी सहजासहजी तुळशीचं पत्र टाकत नाही, मग मी स्वामी महाराजांच्या आणि दत्त महाराजांच्या डोक्यावरती तुळशीपत्र ठेवलं आणि पाण्याने अभिषेक केलं. आणि आमच्याकडे थंडी असल्यामुळे ना ते तूप विरघळत नाही आहे, त्यामुळे तुम्ही बघितलं असेल ते साईडला झालंच असो, खूप थंडी आहे. आणि मग नंतर पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करून घेतला स्वामी महाराजांच्या ह्याच्यावर. खूप छान वाटतं सिरियसली. तुम्ही एकदा सकाळी अभिषेक वगैरे असे पारायणं सुरू करा. जे खरंच करत नसतील त्यांनी खूप चेंजेस, घरात वातावरण खूप वेगळं होतं. असो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच, करत राहावा. आणि अशा प्रकारे मांडणी झालेली आहे. आणि पोथी वाचायला घ्यायच्या आधी मी नैवेद्य दाखवते. खीर करायला ठेवलेली, खीर झालेली आहे आपली. चहा ठेवली, चहा स्वामी महाराजांना, कारण की आपण जे काही मी खाणार ग्रहण करणार ते स्वामी महाराजांना मी देते. तर मी चहा बनवलेला, स्वामी महाराजांना चहा पहिला ठेवला आणि मग पारायणला, कारण की मला पित्त जाणवतं. मग असं कुठे नाही आहे का तुम्ही, मी काही खात नाही आहे पण चहा घेते. मग मी पहिला स्वामी महाराजांना दाखवला आणि मी स्वतः ग्रहण केला. नंतर पोथी वाचायला सुरुवात केली. बघता बघता पोथी वाचून झाली. 2 ते 2.5 तास जातातच जातात आणि खूप असं छान फूल बनलं. सेवा रुजू झाली. अशीच सेवा रुजू व्हावी स्वामींचरणी. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि ज्यांचं गुरुचरित्र पारायण चालले त्यांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.